नमस्कार मंडळी, चला आज आम्ही चाललो आहोत लालबागला. आणि लालबागला बऱ्याच वर्षांनी आम्ही आज लालबागला जातो. असो लॉकडाऊनच्या आधी गेलेलो, लॉकडाऊन नंतर कधी गेलोच नाही. आणि आज आज म्हटलं चला जाऊया, पाऊस पण कमी असा, तर मुलं काय नेहमी जात असतात, आम्हीच चालू नाही. मग आता मी तयारी करतोय आणि नंतर तयारी करताना आम्ही जाताना मग तुमका पुढचं
Wait a minute.
तयारी करताना आम्ही जाताना मग तुमका दाखवतोय. चला मग
बसा बसा.
बघा, आता आम्ही इलो असतो आमच्या आतेकडे आणि आतेकडे येऊन आमची चाय पाणी झाली. आता जातो आम्ही गणपती बघू.
काय ते कर आमचे
काय ते
बघा या आते म्हणता जेवण करूया जेवण करूया, तर आता म्हटलं लेट होता ना, मग जेवण नको म्हटलं, आता आम्ही जातो.
सांबारा हा, जेवून जावा ना, जेवून जावा मुलांकर, जेवून जा.
हे काय काका पण बसले आहोत. हा जाऊ दे, नको गो आता, नको आता जाऊ दे, उशीर होत रे, लेट होत ना, जाऊया आपण.
झालं ना, बस झालं, बस झालं.
भात लावता आणि भात की जय
किती
इले
इले नाही
कुठे जातो?
त्याच्याकडे ते टाकायला गेले, टाटाकडे लागतात.
आठवण
होते ना
हो, जावा का फोन इलो तर जाऊचं लागतं.
मग हे का नाही आता गणपती जाणार नाही ना?
गणपती
गणपती ना घ्यायचा.
गणपती नाही जाणार आता का? हम्म.
आई विचारी होती येतोय काय,
हा, आईक बरा नाही ना, त्याच्यामुळे मग आता काय करतो. हम्म.
ये म्हणावं.
ये म्हणा होते.
सुखदाता हो स्वामी सुखदाता.
व्हिडिओ कर, मम्मीला पुढे घालव.
जय देव जय देव अष्टो सिद्धी दाती संकट को पैरे विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटी सुरत्रका तैसे छवि तेरे गंडस्थला.
चल हो चल. तर पहिला गणपती आमचा परळचा महाराजा, इथून सुरुवात करतो आता.
आता आमचो तिसरो गणपती परळचा लंबोदर.
चल
गणपती बाप्पा.
आता आम्ही बघून इलो परळचा महाराजा, परळचा लंबोदर आणि परळ कृष्णनगरचा राजा बघितलं. पावसामुळे हाय शांत, नाही तर पाऊस नसलो तर हे सगळं भरलेलं असतं खायचं.
आता इकडून आम्ही चाललो लाल मैदानातला गणपती बघायला. लाल मैदानातला कुठचा?
आता जाते हा तुम्ही.
हा तो तिकडे जायला परळचा राजा. ह्यो आता चाललो होतो आपण लाल मैदानातला. समजला तुम्हाला काय? हो हो व्हिडिओ आला आमच्या ताई, तुमचाच व्हिडिओ चालू आहे.
हम्म हम्म हो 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 हो.
परळचा इच्छापूर्ती. आता ते आता इकडून कुठे चाललो?
परळचा राजा, परळचा राजा बघायला चाललो.
ओके चला.
चला आणि बघा मस्तपैकी छान इथे लाइटिंग बिटिंग असता.
हम्म बापरे,
अगं व्हिडिओ कॉल कर ना. हा काय
दुकानं इकडे बघा, मस्त खाऊचे असे दुकान आहेत. इथे बघा कचोरी, कटलेट बिटलेट, बाटल्या बिटल्या सगळं काय काय आहे. कुल्फी वीस रुपये, बांगड्या बिंगड्या. हम्म थांबा, आमचा स्टॉप लागला आता. चला, परळचा महाराजा झाला बघून. आता पुढे बघूया कुठचा गणपती दिसतो. लेट झालाय जाम, जास्त गणपती भेटणार नाही बघायला, तरी बघू किती भेटतात गणपती बघायला. आता चार गणपती आमचे झालेत, चार पाच गणपती झाले ना. आता किती अजून आहेत?
इथे छानपैकी सगळं खायचं
हम्म दाखवला तुम्हाला मी मगाशी.
घेण्यासारख्या भरपूर असतात.
पण काय झालं मग, तुम्ही घेत का नाही?
आम्ही नाही घेतलो, काय घेतलो.
हे बघा इथे पण धाबेली बिबेली, मंचुरियन विंचुरियन सगळं आहे. चला आता मुंबईच्या राजाला घुसतोय. मुंबईच्या राजाला इथून अजून तर लाईन नाही दिसत आहे. आतमध्ये जाऊन आता बघूया किती लाईन आहे किती नाही. ए इथून वाट, हा बरोबर बरोबर, चल चला. हा लाईन बघा, लाईन आता इथून आहे, इथून लाईन सुरू. चल
आता आम्ही मुंबईचा राजाचं दर्शन घेऊच्यासाठी पास घेतलो, कारण आमका लास्टची गाडी होती, त्याच्यामुळे आम्ही आता पास घेऊन दर्शन घेऊन जातो.
पार्वतीच्या नंदी शिव पार्वतीच्या नंदी.
फॅन का बंद केल्याने यांच्या?
विचार जा, विचार त्याला, विचार त्याला, विचार जा. नाही विचार त्याला, विचार विचार त्याला, जाऊन विचार ना. मग टाकू थांब आपल्या व्लॉगमध्ये टाकू त्याला. मी ती बोलते फॅन का नाही चालू केलेत. बघा मुंबईच्या राजाला गर्दी बघा, पास घेऊन पण एवढी गर्दी. पास तर नंदी पण आहे इथे. डेकोरेशन. लालबागचा राजा ह्या वर्षी नाही, लालबागच्या राजाला बाहेरूनच पाया पडून जाणार आहे. हा मेन डोर लालबागचा राजाचा चा दरबार कसा आहे बापरे. बघूया मित्रांनो, जर चिंतामणीला गर्दी नसली तर मग लाईन मध्ये जाऊ, नाहीतर मग इथूनच लेट होतोय. डेकोरेशन बघा भाई, डेकोरेशन चिंतामणीचं पण डेकोरेशन मस्त आहे. डेकोरेशन चिंतामणीचं पण. काय बोलताय तुम्ही? हा चांगलं आहे ना डेकोरेशन? फक्त आम्ही लेट आलो म्हणून आमचा थोडा घोटाळे होतात, नाहीतर एवढ्यात आम्ही सगळे गणपती बघितले असते.
पाऊस लागत होतो ना, पाऊस लागत होतो, पाऊस लागत होतो भरपूर.
बरोबर, पाऊस पण लागत होता.
आम्ही निघतानाच पाऊस सुरू झालेलो.
वा बरोबर. पण काय करणार आता, आज आमचं थोडासा लेट झालं. आमचे पप्पा लेट आलेत. ते बोलत होते तुम्ही जावा, तरी पण आम्ही बोललो की सोबत जाऊ,
हा, म्हणून आम्ही
म्हणून लेट झाला.
बसलो जरा आतेजवळ.
हम्म आतेजवळ बसलेलो,
ते जवळ बसल्यामुळे
आतेजवळ बसल्यामुळे
आतेजवळ बसल्यामुळे थोडा लेट झालो, नाहीतर लालबागला इल्लो असतो.
ओके.
लालबागच मिळाक नाही, बघू नाही आम्ही. लालबागला खूप गर्दी आहे, इतकी गर्दी की भरपूर गर्दी आहे.
हम्म यस, बघूया पुढे आता. चिंतामणीला पण तेवढीच गर्दी आहे, भेटणार तर नाही, साईडने आता निघून जाऊ. गर्दी जाम आहे बघा.
तर आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
हा, इथून हे बरोबर ते तिकडे गेला आणि बाहेर गेला.
हां, काय मम्मी, गणपती बघून झाले?
हम्म? गणपती बघून चालान चालान दमलो.
किती चार वर्षांनी मम्मी आली लालबागला.
चार वर्षांनी काय, पाच सहा वर्षांनी आलो.
पाच सहा वर्षांनी, हां सहा वर्षांनी आलो. दोन हजार एकोणीस शेवट होता, एकोणीस नंतर डायरेक्ट आता मी आता रिटर्न चालू आहे मी घरी. चिंचपोकळी स्टेशन. चला ट्रेनमध्ये बसू.